ऑडिओ ची पुष्टी करत नाही हॅलो हॅलो कोण बोलतोय रमेश नागर कोण बोलत आता आमलेला फोन कोणी केला मी केला मी मग काय झालं त्याच नेमकं त्याने काय लेटर केलं ले टाईप वगैरे हो मला शहानिशा करून हे करायचं ना हा पण ते लेटर कुणी दिलंय ते माझा भाऊ बोलतोय ते लेटर कुणी दिलं आमचं फेक अकाउंट बनवलंय आणि ते पाठवलंय हो परकर प्रकरण ऐकून घ्या ना म्हणजे काय म्हणतो ऐकून घ्या हे शिवी देव नको रे तुला सांगतो मी काय म्हणतो शहानिशा करून आपलं हे करायचं ना ऐका ना मी बरं ठीक आहे थांबा त्या व्यक्तीने मला सांगायचं आंबोरेने ते आंबले ना अहो ऐका ना मी तुम्हाला बोलतोय मी मी तुम्हाला काय वाईट नाही बोलत ऐकून घ्या कसं असतं माहिती आहे का ऐका ना माझं ऐकून घ्या अगोदर तुम्ही हा बर सोशल मध्ये मार्केट मध्ये फेक अकाउंट किती बनते बनतात फेक अकाउंट ऐकून घ्या बरोबर आहे का बरोबर आहे का नाही फेक अकाउंट बनतात का नाही आता काल बी काय प्रकरण झालं काल ऐकून घ्या ह्याच प्रकरण तेलगावच तेलगाव माझल गाव तुम्हाला माहित असेल माहिती तिथल बी एका व्यक्तीच तेव्हा मला म्हणलं त्याने रिक्वेस्ट केली ऐकून घ्या मी त्याच्याशी चांगलं बोललो बरं का त्याने काय केलं त्याचं अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी त्याच्यावर त्याने शिव्या दिल्या द्याय ना का त्याचा विषय नाही बरं का तिथून मागं चार वेळेस त्याच अकाउंट हॅक केलं तसं जर त्याच्यामुळे फोन करून विचारायचं असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिले का अहो तुम्ही विचार करा तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून निघून काय पण करू शकतो व्हायरल करू शकतो का नाही पंचाल लिटर मी त्याच्यावर शिक्का हाय आहे काही बघा नाही एकदा तुम्ही शिक्का, का शिक्का नाही त्याच्यावर सही नाही तुम्ही हे शहा सर करायचे असते सर काय असतं समोरून फोनवर फोनवरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे किती मोठा आहे प्रतिष्ठित आहे त्याचा विषय नाही तो मग त्यांचं सांगायचं काय होतं बाबा अकाउंट हॅक केलं आमच्या अकाउंट दुसरं एक वेगळं असं ठेके हा मग कधी पण आहे ना, थेकी थेकी ना... हो आ, ना। वाँश्चार। वाँश्चार। सोशल मीडिया सांगतो ऐका ना कधी पण सोशल मीडिया हॅन्डल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे आता कालच्या संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा ते धनंजय मुंडे नाही म्हणले की बाबा याच आपल्या बीडचं ऐका ना माझा ऐका ना बीडचा बिहार झालं म्हणजे काय तुम्ही काय बीड दिल तर फक्त खून होतात का बरोबर आहे का बरोबर जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी कानाने ऐकलं नाही तोपर्यंत संदीप तोपर्यंत हे स्टेटमेंट वळलेलं तोपर्यंत संदीप क्षीरसागरला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत कमेंट करणार नाही बरोबर आहे का बरोबर मग तसच असतं ना मग तुम्ही करायचे असते बाबा या सरपंचानी खरंच लिहिला असल का नसल लिहिलं अहो सकाळी उलट पुलटेशनला जाऊन सांगितलं आम्ही कि ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीच व्हायरल झालं सगळं पत्र हे आमचं पत्र नाहीये नाही जाऊन सांगितलं जाऊ चालतंय तुम्ही काय नाही केलेलं ते अह आम्ही तसं ना का सांगू ऐकून घ्या ना तसं नाही म्हणत हा थोडं राग शांत करा मी बोललो ते भावनेचे भरे तुम्हाला बोलून गेलो असं ऐकून घ्या पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला का कोणता केला तिथे नाही नाही आम्ही आता गावात गुन्हा नाही दाखल केला जाऊन सांगितलं नगरच्या बांड्री वरती नाही आपलं अंबोरा पोलीस स्टेशन काय म्हणले नगरच्या बांड्री वरती ना आपलं गाव अंबोरा हो हो आता आम्हाला पाटलाचं खूप मोठं काम केलेलं आहे नाही असू द्या मी काय तसं नाही पाटलाच काय आपलं काय त्यांचा काय विषय नाही बरोबर आहे नाही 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 जो माणूस समाजासाठी झटतो त्या माणसाला पण हे योगदान देणं काळाची गरज आहे आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे आपल्या मतदारसंघात सगळं बंजारा मराठी वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदार मतदारसंघात नाही मराठवाड्यात चालू झालं सध्या बीड जिल्ह्यात तर जास्त आहे सध्या म्हणजे एक सांगायचं हा मग त्यामुळं आमच्या नावाने अशी पत्र बित्र भरपूर व्हायला होते नाही का बरोबर मग तेच मला खोटं ऐकून घ्या बीडला ज्या वेळेस मनोज जरंगे पाटलाची सभा होती रॅली होती त्यांची बरोबर त्यावेळेस मी स्वतः सत्तावीस हजार पाहिजे मी पाणी म्हटलं तुम्हाला एक सांगतो आपण ते जातीभेद करत नाहीये त्याचा विषयच नाही हा म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय रंग देण्याचा उपयोग नसतो ह्याच्यामध्ये बरोबर आणि असा विषयच नाही आम्हाला काहीच मतलब हे बघा आम्ही समाजासाठी एकदम आमचे शंभर टक्के बांध आम्ही आमच्या सामानवाडी शंभर टक्के आम्ही बांधले तर आता मला काय म्हणायचं तिथे एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची जरूर नाही पत्र द्यायची तिथं आमच्या हे बघा एवढे मंत्री पिंत्री संत्री येऊन गेले तिथं त्यांच्या गुन्हा दाखल होऊ शकतो त्यांच्या बघते आमच्या सरपंचा लेटरने काय इफेक्ट होणार आहे का नाही तुमचं व्हायरल झालंय पाहिजे पण काय नाही आमचं लेटर पत्र बनवून व्हायरल केलं ते सेम तसच आमचं ते लेटर पॅड आहे का ते हा सेम तसंच म्हणून व्हायरल ते तुम्ही पाहिजे असलो आहो मी काय म्हणतो तुम्हाला बघितलं त्याच्यामुळे क्लिअरिफिकेशन दिले ना तुम्हाला मी बरोबर बरोबर आणि जर आम्हाला जर करायचं असतं तर मला काय म्हणायची आम्हाला केलं असेल डायरेक्ट म्हणलं आम्ही केलं व्हायरल म्हणून ते पत्र बरोबर आहे बरोबर आणि सही शिक्का सगळ्यात मोठं सही शिक्का जर असायचं मग थोडं थोडस जबाबदार होतो आम्ही पण अहो असं तर कुणी पण काय ऐका तुम्हाला तुम्हाला वाटलं पोस्ट टाकतो बर का तेलगावची कालची बर का मी त्याला बोलले तर टाकतो तुम्हाला मी त्या माणसाने रिक्वेस्ट केली मला बर का सर म्हणाला हे लोक माझं हेल्प करून काय असतं आता तुम्हाला जर फोन करून अचानक जर माणसाने अरे तुरीची भाषा केली उद्धव ठाणे बोललं तर माणसाला जाऊ जाऊ दे काय माफ करा म्हणा सरला त्या सरपंचाला त्या आमच्याकडनं अदुगरे आम्ही बोलून गेलो त्याचा विषय वेगळा तो, वे तो बर का पण तसं वाटणार ना कुणाला तुम्ही माझ्या जागेवर तुम्ही जरी असते शंभर टक्के वाटणार शं... मी काय म्हणतो समजून घ्या मी पण जसं कसं प्रत्येकाचा स्वभाव माझ्यासारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी बरोबर आहे माझ्या जागेवर जरी तुम्ही असते तरी तुम्हाला व्यासच वाटलं असत थोडक्यात मी म्हणतो चारांगी पाटल्यावर कुणी बोलून दाखवा मी सांगतो काय त्याला बरोबर आहे ना बोलून नका कोणी पण मग बघू ना आपण काय ते पण तुमचं बरोबर आहे ज्याची त्याची भावना असते त्याची त्याची प्रतिष्ठा असते त्या लेवलला पण तुम्ही फक्त काय रिएक्ट डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं असं तुम्ही काय करता व्यवसाय सर आमचा सगळा कोणता रिसॉर्ट आहे कृषी मॉल आहे आमचं स्टीलचा व्यवसाय सर आमचा तुमचं काय काम मी शेळी कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा केंद्रामार्फत बीड मधून बरं बीड मधले सारंगी पटला जेवढे जेवढे कार्यकर्ते ना सगळ्यांना विचारा सागर आमले कोण आहे सगळे सांगतील तुम्हाला चालतंय चालतंय शंभर टक्के भेट घेऊ माझी तिकडे विजिट वगैरे हो असते नगरला वगैरे या जरूर या गंगाधर शंभर टक्के भेट घेऊ काय अडचण नाही बरं झालं कसं असतं माहिती का कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का तुम्ही बोलले नसते ऐकून घ्या बरोबर आहे आणि मी आता मी तर त्यांना बोलून घेतो त्याचा विषय नाहीये बरोबर आहे पण जर ते आपलं जर हे नसतं झाली